नमस्कार मित्रांनो, माझे नाव SANDIP KULKARNI आहे आणि मी एक आर्थिक सल्लागार आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना सत्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, तरीही अजूनही खरोखरच आपण आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहोत काय? एका आकडेवारीनुसार आपल्या देशात चौऱ्याहत्तर टक्के जनसंख्या, लोकसंख्या ही आर्थिकदृष्ट्या निरक्षर आहे. गेल्या पाच वर्षात शंभरहून अधिक कुटुंबांशी आर्थिक नियोजनाविषयी चर्चा करत असताना आम्हाला असे समजले की प्रत्येक पालक आपल्या मुलांच्या उच्च शिक्षण निधी, कन्या विवाह निधी आणि स्वतःच्या सेवानिवृत्ती निधीविषयी काळजी करत असतात. पंधरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दरम्यान शंभरहून अधिक कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याची आम्ही मोहीम राबवत आहोत. शंभरहून अधिक कुटुंबांना साक्षर करू अशी आम्ही शपथही घेतली आहे. जर तुम्हालाही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावयाचे असेल तर तुम्ही आमची तीस मिनिटांची अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि ही तीस मिनिटांची अपॉइंटमेंट हे तुमच्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याच्या दिशेने उचललेले पहिले पाऊल ठरेल. शंभरहून अधिक कुटुंबांना साक्षर करण्याच्या या मोहिमेत तुम्ही आम्हाला सहकार्य करू शकता आणि आमची तीस मिनिटांची अपॉइंटमेंट बुक करून याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊ शकता किंवा याविषयीच्या माहितीसाठी तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. तर उशीर करू नका, त्वरित संपर्क करा. धन्यवाद.